जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे वीस वर्षीय सुलेमान नावाच्या तरुणाला जमावाने बेदम मारहाण करून ठार केल्याच्या घटनेचा मुस्लिम सेवा संघ, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना, समाजवादी पार्टीसह विविध संघटनांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. मुस्लिम सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय कुर्बान शहा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, जामनेर बसस्थानकापासून पीडित सुलेमानला त्याच्या घरी बेटावद खुर्द येथे नेऊन निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. त्याचे वडील, आई व बहीण बचावासाठी धावून आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. गंभीर जखमी झालेल्या सुलेमानचा मृत्यू झाला. तो घरातील एकुलता एक मुलगा असून कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर होती. संघटनांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की, घटनेतील दोषींवर कार कठोर कारवाई न झाल्यास व पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक मढ मदत न मिळाल्यास सात दिवसानंतर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात रस्ता रोको आंदोलन उभारण्यात जाईल. निवेदनाच्या प्रत्या राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक आणि संबंधित पोलीस ठाण्याला पाठवण्यात आल्या आहेत.
जामनेर तालुक्याअंतर्गत येणारा बेटावद खुर्द येथील सुलेमान नामक वीस वर्षीय मुस्लिम समाजाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई आणि बहीण मधात पडायला गेली, त्यांनाही मारहाण झाली. ही खऱ्या अर्थानं मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे, निंदनीय घटना आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या अधिकारापणे मागणे आणि आपली तक्रार करण्याचा अधिकार असताना सुद्धा सुलेमानची झालेली निर्घृण हत्या ही जातीवादातून झालेली आहे. या घटनेचा आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आज आम्ही मुस्लिम सेवा संघ, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, समाजवादी पार्टी आणि रमाई ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं. आठ दिवसात त्याच्यावर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कडक अहवाल शासनापर्यंत पाठवण्यात यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी केली. अन्यथा आम्ही हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करू हा इशारा चेतावणी देण्यासाठी आज आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलं.
अत्यंत निर्दयीपणे एका सुलेमान नावाच्या मुलाला जीवाने ठार मारण्यात आलेले आहे. त्याच्यात त्या बसस्टँडवर पासून ते बेटावद गावापर्यंत मुलाच्या घरी घेऊन गेले मारत आणि त्याच्या परिवार त्याला वाचवायला आले असता त्याला पण मारहाण करण्यात आली आणि ते आतापर्यंत त्याला अटक झालेली नाही आणि कोणतीही कारवाई त्याच्यावर झालेली नाही. जोपर्यंत शासन प्रशासन त्याच्यावर कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही संयुक्त विद्यमानाने आम्ही मागं येणार नाही.
जळगाव खानदेशमध्ये जे जामनेर गाव आहे, जामनेर गावाच्या तालुक्यामध्ये जे घटना घडली ते खूप मोठी निंदनीय घटना घडली. परंतु भारतामध्ये जे घटना घडून राहिले हे खूप मोठी निंदनीय घटना घडून राहिले. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यायले आमची निवे विनंती आहे की त्यांना जे घटना घडून राहिली त्याच्यावर गंभीरतेनं दखल घ्यायला पाहिजे आणि जे मुलाले मारहाण झाली त्याच्या घराच्या समोर नेऊन त्याच्या माया बहिणीच्या समोर, बापाच्या समोर आणि त्याले पण मारण्यात आलेलं आहे. परंतु असे जर गावगुंडे जर असे मारहाणी करत असेल त्याच्यासाठी पोलीस प्रशासन जर अपेक्षित ठरत असेल तर त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना गंभीरतेनं दखल घ्यायला पाहिजे.
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलडाणा.